नमस्कार मित्रांनो, आपल्या SR Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय 29. मागे एका अध्यायात सांगितल्याप्रमाणे गर्भादरी पर्वतावर मच्छिंद्रनाथ राहिला व गोरक्षनाथ तीर्थयात्रा करीत होता. त्याने गिरिनारास जाऊन दत्तात्रेयाची भेट घेतली. तो दत्तात्रेयाच्या पाया पडल्यावर दत्तात्रेयाने तोंडावरून हात फिरविला व मच्छिंद्रनाथ कोठे आहेत व तू इकडे कोठे आलास म्हणून विचारले. तेव्हा गर्भाद्री पर्वतावर मच्छिंद्रनाथ तपश्चर्या कराव्यास राहिले आहेत व त्यांनीच सांगितल्यावरून व मी तीर्थ करीत करीत आपल्या चरणांजवळ आलो असे गोरक्षनाथाने सांगितले. नंतर दत्तात्रेयाने गोरक्षनाथास सांगितले, मला तुझ्यापासून एक कार्यभाग करून घ्यावयाचा आहे. तो असा की भर्तृहरीवर मी अनुग्रह केला, पण तो आपल्या बायकोसाठी स्मशानात शोक करीत राहिला आहे. या गोष्टीस आज 12 वर्षे झाली. तो गवत पाने खाऊन जिवंत राहिला. तरी तू तेथे जाऊन त्यास सावध कर. हे सर्व जगमिथ्या अशाश्वत आहे असे त्याच्या अनुभवास आणून दे व त्यास नाथपंथांत आण. मी त्यास मागे उपदेश केला तेव्हा त्याने मी नाथपंथास अनुसरीन असे माझ्याजवळ कबूल केले होते. असे सांगून भर्तृहरीची जन्मापासूनची संपूर्ण हकीकत सांगितली. ती ऐकून घेतल्यानंतर गोरक्षनाथाने दत्तात्रेयास सांगितले की आपल्या कृपेने मी हे कार्य करून येतो. नंतर दत्तात्रेयाची आज्ञा घेऊन आणि त्यास वंदन करून तो निघाला. मग गोरक्षनाथाने व्यानस्त्राचा जप करून कपाळी भस्म लावताच तो एक निमिषांत 50 योजने लांब अवंतीस गेला. तेथे स्मशानामध्ये भर्तृहरी बसला होता. शरीर अगदी क्षीण झाले होते व त्यास पिंगलेचा एकसारखा ध्यास लागला होता. त्याची स्थिती पाहताच गोरक्षास अत्यंत वाईट वाटले. त्याने असा विचार केला की या समी हा पिंगलेच्या विरहाने अगदी भ्रमिष्टासारखा होऊन गेला आहे. अशा वेळी जर मी ह्यास उपदेश करीन तर फायदा होण्याची आशा नाहीच, पण उलट माझे सर्व भाषण मात्र व्यर्थ जाईल. यास्तव तो आपल्या सांगण्यास अनुकूल होऊन आपल्या मनाप्रमाणे वागले अशी युक्ती योजून कार्यभाग साधून घ्यावा.
तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. त्याप्रमाणे विचार करून गोरक्षनाथाने कुंभाराकडे जाऊन एक मडके विकत घेतले व त्यास बाटली असे नाव दिले. नंतर त्या मडक्यास चित्रविचित्र रंग देऊन सुशोभित केल्यावर ते तो स्मशानात घेऊन गेला. तेथे ठेच लागली असे ढोंग करून तो जमिनीवर पडला व बेशुद्ध झाल्यासारखे त्याने केले. त्यावेळेस बाटली फुटून गेली असे पाहून तो रडू लागला. त्याने तिच्यासाठी फारच विलाप केला. त्याने त्या खापराचे सर्व तुकडे जमा करून जवळ घेतले आणि रडत बसला. ती आपणास अत्यंत उपयोगाची होती व मी मरून ती बाटली राहिली असती तर फार नामी गोष्ट पडती, अशा भावार्थाच्या शब्दांनी फारच विलाप करून बाटली बाटली म्हणून मोठमोठ्याने गोरक्षनाथ रडत बसला. हे पाहून जवळच बसलेला भर्तृहरीस नवल वाटले. त्यास राहून राहून हसू येई. गोरक्षनाथ एकसारखा धायधाय रडत होता. तो म्हणे, माझे बाटलीधन कोण्या दुष्टाने हिरावून नेले. हे बाटले, एकदा मला तुझे तोंड दाखीव पाहू. अशा प्रकारचा त्याचा विलाप ऐकून भर्तृहरी पिंगलेचा नाद विसरला. अर्ध्या पैशाची त्या बाटलीची किंमत आणि तेवढ्यासाठी बाटली बाटली म्हणत रडत असलेला गोरक्षनाथास पाहून भर्तृहरीस उगीच बसून राहावेना. तो गोरक्षनाथास म्हणाला, मडक्याची किंमत ती काय व तेवढ्यासाठी मूर्खाप्रमाणे तू योगी म्हणवीत असता रडत बसला आहेस, हे काय? तेव्हा गोरक्षनाथ विचारू लागला, राजा, तू कोणासाठी दुःख करून शोक करीत बसला आहेस बरे? आवडत्या वस्तूच्या दुःखाचा अनुभव तुला आहेच. त्याचप्रमाणे माझी बाटली फुटल्यामुळे मला किती दुःख झाले आहे हे माझे मीच जाणतो. हे ऐकून भर्तृहरी म्हणाला, मी मडक्यासारख्या क्षुल्लक वस्तूकरिता शोक करीत नाही. प्रत्यक्ष माझ्या पिंगलाराणीचा घात झाला आहे म्हणून तिचे मला भारी दुःख होत आहे. ती मला आता पुन्हा प्राप्त व्हावयाची नाही, परंतु अशी मडकी हवी तितकी मिळतील. ते ऐकून गोरक्षनाथाने सांगितले की तुझ्या पिंगलेसारख्या लक्षावधी पिंगला एका क्षणात निर्माण करून देईन, पण माझ्या बाटलीसमान दुसरी बाटली कदापि मिळाव्याची नाही. तेव्हा भर्तृहरीने म्हटले की तू लक्षावधी पिंगला उत्पन्न करून दाखीव म्हणजे मी तुला लाखो बाटल्या निर्माण करून देतो. उगीच थापा मारून वेळ साजरी करून नेऊ नकोस. ते ऐकून जर मी पिंगला उत्पन्न करून दाखविल्या तर तू मला काय देशील म्हणून गोरक्षाने भर्तृहरीस विचारले.
तेव्हा आपले संपूर्ण राज्य देण्याचे भर्तृहरीने कबूल केले व दैवतांना साक्षी ठेवून बोलल्याप्रमाणे केल्यास माझे पूर्वज नरकवास भोगतील आणि मीही 100 जन्म रौरव नरक भोगीन, अशी भर्तृहरीने प्रतिज्ञा केली. मग गोरक्षनाथ त्यास म्हणाला, तू आपले बोलणे खरे करून दाखवशील तर 100 जन्मच नव्हे पण सहस्त्र जन्मपर्यंत नरकवास भोगशील. नंतर गोरक्षाने कामिनी अस्त्राचा जप करून पिंगलेच्या नामवाने भस्म सोडताच लक्षावधी पिंगला खाली उतरल्या. पिंगला राणीप्रमाणे त्या सर्वांची रूपे पाहून राजास आश्चर्य वाटले. त्या सर्व जणी भर्तृहरीजवळ बसून संसाराच्या खाणखुणा विचारू लागल्या. त्यांनी राजाच्या प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली. शेवटी पिंगलेने राजास बोध केला की माझ्या विरहाने तुम्हास दुःख झाले ही गोष्ट खरी आहे, परंतु अशाश्वताचा भार वाहणे व्यर्थ होय. मी तुमच्यावर मनस्वी प्रीती करीत असता आपणास जाळून घेतले, परंतु गोरक्षनाथाने मला पुन्हा दृष्टिगोचार केले. तथापि शेवटी आम्हास व तुम्हास मराव्याचे आहेच, ते कदापि चुकाव्याचे नाही. यास्तव आता माझा छंद सोडून देऊन तुम्ही आपल्या देहाचे सार्थक करून घेऊन मोक्षाची प्राप्ती करून घ्यावी. फक्त माझा ध्यास धरल्याने तुम्ही मुक्तीला मात्र अंतराल. मी तुमची कांता असताना पतिव्रता धर्म आचरून आपले हित करून घेतले. आता तुम्ही आपल्या हिताचा मार्ग पाहावा. हा सर्व चमत्कार पाहून राजास विस्मय वाटला. मग भर्तृहरी गोरक्षनाथाच्या पाया पडण्यासाठी धामवला. तेव्हा गोरक्षनाथाने त्यास हाती धरून सांगितले, राजा, माझा गुरु मच्छिंद्रनाथ हा दत्तात्रेयाचा शिष्य आहे व तुलाही त्या दत्ताचाच अनुग्रह झालेला आहे. तर तू माझ्या गुरुचा बंधू आहेस म्हणून मला गुरुस्थानी आहेस. सबब मी तुझ्या पाया पडणे योग्य होय व म्हणून मीच तुला साष्टांग नमस्कार करीतो. राजा, आता मला सांग की तुझ्या मनात काय आहे? पिंगले सहवर्तमान राज्यसुखाचा उपभोग घेण्याचे इच्छा आहे का वैराग्यवृत्ती घेऊन जन्माचे सार्थक करून घेणार? ते ऐकून राजाने सांगितले की मी पिंगलेसाठी 12 वर्षे भ्रमिष्ट होऊन बसलो होतो, परंतु ती माझ्या दृष्टीस पडली नव्हती. तू योग सामर्थ्याने हा हा म्हणता शेकडो पिंगला मला दाखविल्यास हे सामर्थ्य राज्यवैभवात दिसत नाही. मी भ्रांत पडून श्रीगुरूच्या हातून निसटलो आणि मोठ्या संकटात पडलो. आता कृपा करून मला दत्तात्रेयाचे दर्शन करव. मी योगमार्गाचा स्वीकार करणार. दत्तात्रयाच्या दर्शनास जाण्यापूर्वी भर्तृहरी गोरक्षनाथास म्हणाला की तू ह्या सर्व पिंगला अदृश्य कर व राज्यकारभार आपल्या हातात घेण्यासाठी राजवाड्यात चल. ते भर्तृहरीचे म्हणणे गोरक्षनाथाने कबूल करून पिंगला अदृश्य केल्या व त्यास घेऊन तो नगरात गेला. त्यावेळेस सर्वांना आनंद झाला.
विक्रमराजाने गोरक्षनाथास सुवर्णाच्या चौरंगावर बसवून त्याची षोडशोपचारांनी पूजा केली. भर्तृहरीस कोणत्या युक्तीने देहावर आणिले हे मला कृपा करून सांगावे, अशी गोरक्षनाथाची विक्रमराजाने प्रार्थना केली. तेव्हा त्याने घडलेला सर्व प्रकार त्यास निवेदन केला व पुढचा संकेतही त्याच्या कानांवर घातला. मग विक्रमाने त्या दोघांस आणखी 6 महिने पावेतो तेथे राहण्याचा आग्रह केला. 12 वर्षेपर्यंत भर्तृहरी केवळ झाडांची पाने खाऊन राहिल्याने अगदी क्षीण होऊन गेला आहे व तितक्या अवकाशात त्यास काहीशी शक्ती येईन असे विक्रम म्हणाला. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की आज जी राजाची बुद्धी आहे तीच पुढे कायम राहील हा नेम नाही, म्हणून आमच्याने येथे राहवत नाही. परंतु विक्रमाने अति आग्रह केल्यावरून तो 3 रात्री तेथे राहून भर्तृहरीस बरोबर घेऊन निघाला. त्यावेळेस भर्तृहरीच्या स्त्रियांनी गोरक्षनाथावर फार रागवून शिव्यांची वृष्टी केली. परंतु विक्रमराजाने आनंदाने उभयतांची रवानगी केली. त्यावेळी गामची दुसरी ब्रिन्स मंडळीही त्यास पोचविण्यासाठी विक्रमराजाबरोबर गेलेली होती. गोरक्षनाथाने भर्तृहरीस स्पष्ट सांगितले की जर तुझे मन संसारात गुंतत असेल तर तू अजून माघारी जा आणि खुशाल संसार सुखाचा उपभोग घे, मी आडकाठी करीत नाही. पण भर्तृहरीस ते बोलणे रुचले नाही. आपण संसारास विटलो असे त्याने निक्षून सांगितले. मग गोरक्षनाथाने आपली शैली, शिंगी, कंथा त्यास देऊन भिक्षेकरिता झोळी दिली. प्रचिती पाहण्यासाठी त्याच्याच स्त्रियांकडे भिक्षा मागाव्यास त्याला पाठविले. तेव्हा स्त्रियांनी रडून गोंधळ केला. त्याचे गुण आठवून त्या त्यास राहण्यासाठी आग्रह करू लागल्या, पण भर्तृहरीचे मन डगमगले नाही. तो त्यांचा तिरस्कार करून निघून गेला. मग विक्रम वगैरे सर्व मंडळी परत नगरात गेली. विक्रमाने भावज्यांची समजूत करून त्यांचे शांतवन केले. भर्तृहरी फार अशक्त झालेला असल्याने वाट चालताना त्याच्या नाकी नू आले ते पाहून गोरक्षनाथाने यानास्त्राची योजना करून भस्म मंत्रून त्याच्या कपाळास लावताच भर्तृहरीचा अशक्तपणा गेला व ते दोघे डोळे मिटून एका क्षणात गिरिनार पर्वतावर आले आणि दत्तात्रेयाचे दर्शन घेऊन पाया पडले. दत्ताने त्यांच्या तोंडावरून हात फिरविला व त्यांचे समाधान केले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.